अतिरिक्त घरभाडे, चटई क्षेत्र आणि इतर स्तर वेतन श्रेणीसाठी शिक्षक सहकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चाफेकर आणि कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे तालुका अध्यक्ष धर्मराज सातपुते यांच्या नेतृत्वात न्यायालयात प्रकरण दाखल केले होते. न्यायालयानं यावर निर्णय देत मागण्या मान्य केल्या आहेत. शिक्षकांचे प्रश्न बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित होते. ते शिक्षक सहकार संघटनेनं हेरून त्यामध्ये प्रामुख्यानं अतिरिक्त घर भाडे भत्ता आणि आदिवासी क्षेत्रात कार्यरत असेपर्यंत एकस्तर वेतन श्रेणी लाभ मिळणे याबाबत न्यायालयात धाव घेतली आणि तातडीनं शिक्षकांना न्याय मिळवून दिला आहे.
नमस्कार, मी संतोष किनाके, जिल्हा सरचिटणीस शिक्षक सहकार संघटना यवतमाळ. ही जी आम्ही केस दाखल केली होती, या केसच्या माध्यमातून जिल्ह्यातील लोकांना एक जे लोक एक्सतरमध्ये काम करत आहे त्यांना चटई क्षेत्रामध्ये चा लाभ मिळणार आहे, सोबत एकस्तर वेतन श्रेणीचे कायम असणार आहे. असे अनेक प्रश्न शिक्षकांचे प्रलंबित आहे. ते सर्व प्रश्न एक एक करून शिक्षक सहकार संघटना मार्गी लावणार आहे. आता हा एक प्रश्न निकाली काढला कोर्टाच्या माध्यमातून. असे अनेक प्रश्न आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निकाली काढणार आहोत आणि जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना या सर्व गोष्टींचा लाभ मिळवून देण्यात आम्ही कटिबद्ध आहोत. या नि निकालाच्या निर्णयामुळे पूर्ण जिल्ह्यांमध्ये शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि जे लोक एक्सतरमध्ये कार्यरत आहे त्यांना सर्व शिक्षकांना या निकालाचा फायदा होणार आहे. आणि याही पुढे जर तशा प्रकारचं काही प्रश्न प्रलंबित असतील तर ते निश्चितपणे आम्ही सोडवण्यास तयार आहोत.